तर नमस्कार मंडळी, मी गौरव साठे आणि गौरव साठे व्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अपेक्षा करतो की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. असा आज आमच्या गावाची यात्रा आहे, हनुमान देवाची यात्रा आहे सवाद्याची. तर तिथे जे काही व्हिडिओ शूट करणार आहे ते तुमच्याशी लाईव्ह शेअर करणार आहे. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आमची तयारी चालू आहे. इकडे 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 गेलो लवकर इकडे. तर आमची तयारी आहे. हा माझा चिरंजीव वल्लभ, मी वल्लभ आणि वल्लभची मिसेस साठे, तिघांचं आवरलं आणि तिघं आता जत्रेत ते एन्जॉय करायला चाललो आहे. आणि जे काही लाईव्ह असणार आहे अट्रॅक्शन ते तुमच्या सर्वांशी शेअर करणार आहे. तर आपल्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तयारी चालू आहे. ॲक्च्युली काय झालं ना, आम्ही दोघंच पुढं आलो आणि ह्याची मम्मी राहिल्या मागं. थांबा जरा 2 मिनटं, तिला घेणं गरजेचं. तर मित्रांनो, तयारी चाललेली आहे.
पप्पाचं 1 मिलियन झालं ना.
आम्ही तिघंजण चाललो आहे जत्रेला. हनुमानाची जत्रा आहे आमच्या गावची.
हॅलो गाईज,
दिसते तर थांब की जरा तोंडात गेली. खूपच राहावं पण त्यांनी झालं.
तर मंडळी, आम्ही निम्म्या रस्त्यापर्यंत आलो आहे आणि आता हनुमान देवळी ह्या साईडला आहे, तिकडं आम्ही चालत जाणार आहे. तर तिथं पूल आहे, तर हा पूल आहे, इथं आम्ही एन्जॉय करत 2 मिनटं थांबलो आहे.
खाली जाऊया.
मंडळी, हे हनुमानाचं मंदिर आहे आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघत असेल, माझा आवाज कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर तुम्हाला मी याच मंदिराच्या जत्रेनं आपण इथं आलो सवादेमध्ये. तर आमची मिसेस आणि मुलगा मंदिरात पाया पडा गेलेले आहेत. हिला ओळखलं असेल, हे पण इकडे इकडे हिला ओळखलं असेल, माझ्या जुन्या ब्लॉगमध्ये होती माझी बहीण आहे लहान. तर पंचक्रोशीतलं असं प्रसिद्ध असं आमचं हे हनुमान मंदिर आहे. तर या प्रकारच्या अशा पायऱ्यांची व्यवस्था आहे. तर सांस्कृतिक कार्यक्रम असे होतात.
फार मोठे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी, म्हणजे बऱ्यापैकी सांस्कृतिक कार्यक्रम येतात शाळांच्या मुलांचे वगैरे. पण यावर्षी जरा इलेक्शनमुळं, आचारसंहितेमुळं कार्यक्रमांना स्थगिती देण्यात आलेली आहे. पण जत्रा सवादे गावची फार मोठी अशी जत्रा होत असते मंडळी दरवर्षी. तर जेव्हा मला कधी वेळ मिळेल आणि आचारसंहिता वगैरे या बाकी गोष्टी नसतील तेव्हा तो पार्ट मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे आपल्या गौरव साठे's vlogवर. हे नक्की या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. तर पाहूया अजून पुढे काय जत्रेत आपल्याला पाहता येईल, इंटरेस्टिंग गोष्टी करता येतील, त्या सर्व तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मंडळी दोन क्षण बसलोय इथं.
नुसतेच तू आमच्या फोटो इकडे इकडे मला बी येणारच का नाहीस?
हे मिसेस आमची सारखी बडबड बडबड करत असते आणि मुलगा सारखा हा मुलगा आहे माझा.
हा
पुढं बघा, पुढं बघा, व्हिडिओमध्ये हाय बोलायचं सगळ्यांना, प्रेक्षकांना हाय बोला. तर असं आम्ही बसलोय. बऱ्याचदा असा वेळ मिळत नाही की आम्ही सर्व असे एकत्र कधीतरीच बसतो. असं काय नाही मित्रांनो, आम्ही बऱ्याचदा एकत्र बसत असतो. आमच्या रानातला व्हिडिओ आम्ही बनवून टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता जुना व्हिडिओ.
कधी असतो
बरं, तर आता थोडं यांना फिरवणार आहे, खायला वगैरे द्यायचं आहे जरा भेळपुरी वगैरे वगैरे पदार्थांची.
फोटो काढा की हो.
फोटो बाहेर आले का नाही सर्व बायकांचं एकच असते, बहुतेक असते, फोटो काढा फोटो काढा. तर आता फोटो काढतो आणि नंतर तुम्हाला बॉक्स येतो. तर मंडळी फार्माश चालू आहे आमच्या घरात फोटोची सारखी. आमच्या मिसेसला सारखं फोटो काढावं आवडतं, बाहेर आलं की तिचा एकच उद्योग असतो फोटो काढायचा.
मी येऊ का खाली?
तर तिला आता आम्ही फोटो काढणं स्किप करणार आहे आणि एन्जॉय करायला जाणार आहे भेळपुरीला.
मला बी की, मला मला बी की. हा बघ कसा करतोय. वरती ये की हो. अरे वरती या की तुम्ही.
व्हिडिओच बनवते. चला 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 चला.
खाल्ल्यानंतर खेळूया.
मिसेसची आमच्या तक्रार आहे फोटो काढत नाही, आणि चिरंजीवाची तक्रार आहे खेळायला नेत नाही.
माझ्या दोन तक्रारी आहेत, सांगू?
हां, त्याच्या तक्रार आहे का? हां,
मला आधी खायचं आहे, नंतर इथं खेळायचं.
त्याला आधी खायचं आहे तर त्यापर्यंत त्याला खायला घालून येतो. चला.
घरात कोणच नव्हतं. चला की आता
तर आमची एंट्री झालेली आहे जत्रा. तर आमची खरेदी चालू आहे सध्या. मिसेस आणि मुलगा खरेदी करणार. तर मंडळी यात्रेच्या शेवटाला आम्ही आता खायला आलोय. भेळपुरी काय खाणार आहे?
पाणीपुरी.
त्याला पाणीपुरी, तुला मी भेळ आणि मी पण भेळ खाणार.
ते देवाचं गणपतीचे नाही, महादेवाचं.
गणपती घेऊन येताना मग माझ्यावरच पाहिजे. आता पहिला मी खुश किती झालाय गड इकडं बघू. हा हा आम्हाला
तर मंडळी भेळ एन्जॉय करत आहोत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल नसेल आणि मी भेळ एन्जॉय करतो. जरा पुढे हे असं आम्ही भेळ एन्जॉय करत आहोत सध्या.
कुठं आहे दिसतंय जरा.
अपेक्षा करतो माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, असं नाही पोहोचत असेल तर नंतर आपण एडिटिंगमध्ये नाही करू. मंडळी बऱ्यापैकी रात्र झालेली आहे, पण आमची खरेदी अजून काय संपलेली नाही का नाही, खरेदी आमची काय संपलेली नाही.
तर आता बऱ्यापैकी रात्र झालेली आहे आणि अजून आमची खरेदी काय संपलेली नाही, चिरंजीव आणि मंडळी. तर मंडळी चला, आजच्या दिवसापूर्वी आजच्या व्लॉगची रजा घेऊया. पुन्हा भेटूया नव्या व्लॉगसह.
बस का दादा तुला?
बाय.